नाही, स्टार्ट कर.
हो हो सर.
वंचित बहुजन आघाडीने आत्तापर्यंत आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांनी एकत्र वाटचाल केली नाही. आम्ही प्रयत्न करून काल त्यांना असताना सगळ्यांना एकत्र बसवलं की ज्याच्यामध्ये गोंड, बडामाडिया, माडिया, माना, गोंड गोवारी, त्याच्याचबरोबर भिल्ल, कोरकू, कोकणी, गावित असे वेगवेगळे जे आदिवासी वेगवेगळ्या समाजाचे आहेत त्या सगळ्यांना एकत्र बसवण्यामध्ये आम्ही आज सरकार यशस्वी झालो. एक दीर्घ बैठक झाली. त्या दीर्घ बैठकीमध्ये आपण एकत्र गेलं पाहिजे, राजकीय दृष्टिकोनातून आपण एकत्र गेलं पाहिजे हा निर्णय काल झाला. मी असं मानतोय की आदिवासींची ही जी एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे ती राजकारणामध्ये बराच मोठा परिणाम त्या ठिकाणी करू शकते. दुसरी बैठक जी आहे ती नाशिकला सत्तावीस तारखेला आहे. त्या बैठकीमध्ये अजेंडा हा ठरेल आणि त्याचबरोबर राखीव जागा ह्या आदिवासींच्या आहेत हे बरोबर आहे, पण त्याच्याचबरोबर आपण जनरल जागासुद्धा कुठल्या लढल्या पाहिजेत याचाही त्या आदिवासी संघटनांमध्ये चर्चा होईल अशी असताना परिस्थिती आहे.
सर दुस
तडवी भीड तडवी भीड आणि ही जी सगळी मंडळी आहेत ती सगळी सहभागी होतात आहेत. माझं जे ऑब्झर्वेशन आहे त्या ह्याच्यामध्ये जे काही मणिपूरमध्ये घडलं आदिवासी समूहांच्या संदर्भात किंवा इतर ह्याच्यामध्ये जे काही घडतंय किंवा भारत आदिवासी पार्टी राजस्थानमध्ये दोन आमदार आणि एक खासदार जिंकून आली, त्यावरनं सर्व आदिवासींना एक हुरूप आलेला आहे आणि आपण काहीतरी करू शकतो हा त्यांचा विश्वास आलेला आहे. तेव्हा एक पॉलिटिकल फोर्स आदिवासींचं उभं राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. आम्ही याच्या अगोदर आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून ओबीसी समाजातल्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करत जिल्ह्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन समन्वय समिती, म्हणजे त्या जिल्ह्याचं नाव घेऊन इलेक्शन समन्वय समिती अशी स्थापन केलेली आहे. तिचे लवकरच पदा संयोजन समिती जी आहे त्याची नावंही त्या ठिकाणी जाहीर केल्या जातील. ही संयोजन समिती जी आहे ती त्या त्या जिल्ह्यामधल्या उमेदवार कोण असेल, काय असेल, प्रचार कसा करायचा याच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी असणारा घेईल. आणि हा आदिवासींचा फोरम जो आहे जो काल आम्ही उभा केला तोही ह्या आघाडीमध्ये त्या ठिकाणी जॉईन होणार आहे, म्हणजे स त्यांच्याबरोबर जाणार आहे. मी असं मानतोय की एक Social वंचित वर्ग जो आहे तो आता एकत्र येण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि अगोदर ह्या देशामधल्या संविधानावरती हल्ला चढविण्यात आला होता, परंतु आत्ता दिसतंय की सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे जे समतेचं जे प्रिन्सिपल आहे आणि हे समतेचं प्रिन्सिपल हे सिद्धांत आरक्षणाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी चाललेला आहे त्या आरक्षणावरतीच घाला घालण्याचा एक प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि इकोलॉजीच्या संदर्भातला आदिवासी हा सगळ्यात मोठा सेन्सिटिव्ह क्लास आहे. या दोन्ही याच्यासाठी तो आता लढायला सज्ज झाला आहे आणि ही एक चांगली बाब Maharashtra च्या राजकारणामधलं असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की भारत बंद याला तुम्ही समर्थन दिलं होतं, तर या विषयासंदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
भारत बंदला आम्ही असा पाठिंबा दिला होता, हे बरोबर आहे. आम्ही जनरली लोकांना आवाहन केलं होतं की आपण ह्या बंदाला पाठिंबा द्या. संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल की ह्या बंदला पाठिंबा किती मिळाला, हे आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल.